मणिबेली राज्याच्या पहिल्या मतदान केंद्रावर मतदान अधिकारी नर्मदा नदीतून बार्जद्वारे पोहोचले. नंदुरबार लोकसभेसाठी 13 तारखेला मतदान होत असून मतदानाला 48 तासांची अवधी शिल्लक राहिली असल्याने अतिशय खडतर समजल्या जाणाऱ्या नर्मदा काठावरील पाच मतदान केंद्रावरील पाच टीम ह्या 48 तासांआधीच रवाना झाल्या आहेत. या पाच मतदान केंद्रावर पोहोचण्यासाठी सुरुवातीला 150 किलोमीटरचा गुजरातमधून प्रवास करून केवडिया कॉलनी गाठली जाते आणि तिथून बार्जद्वारे मतदान साहित्य घेऊन हे कर्मचारी सरदार सरोवराच्या जलाशयातून मतदान केंद्राकडे रवाना झाले आहेत. यात राज्यातले पहिले मतदान केंद्र असणाऱ्या मणिबेलीच्या मतदान केंद्राचा समावेश आहे. यासोबतच मुखडी, डणेल, बामणी आणि चिमलखेडी या मतदान केंद्रांवर देखील बार्जद्वारेच मतदान अधिकाऱ्यांची टीम पोहोचली आहे. Bureau report, Navapur Express News, Manibeli.